नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजपासून आपल्या कपाशी पिकातील गळफांदी, आज आपल्या कपाशीला जवळपास साठ दिवस झालेले आहेत आणि कपाशी पिकामध्ये गळफांदी काढणीचा हाच खरा पिरियड आहे. तर गळफांदी काढण्याचा टाईम हा पंचावन्न ते सत्तर दिवसापर्यंत जवळपास आहे आणि कपाशीची आता वाढ जवळपास अडीच ते तीन फुटापर्यंत झालेली आहे. तर गळफांदी काढण्याकरता आपण गळफांदी शोधायची कशी? तर ज्या कपाशीच्या झाडाला मुख्य शेंड्याला जे इतर फांद्या स्पर्धा करतात किंवा त्याच्या बरोबरीने वाढण्याचा प्रयत्न करतात त्यांना गळफांदी म्हणायचं. खालून जर ओळखायची गळफांदी झाली तर झाडाच्या बुडाशी ज्या टाईपच्या ह्या एक दोन ज्या ठिकाणी असं मोठं पान निघालेलं असतं आणि ही फांदी सरळ जाते, जिला पात्याचं प्रमाण नाही राहत, ती गळफांदी समजायची. वरच्या फळफांद्या ह्या आडव्या चालतात आणि गळफांदी उभी चालती. तर ह्या प्रकारचं बाजारामधून एक कटर घेऊन ह्या कटरने आपण गळफांदी छाटणी करावी. एका झाडाला दोन किंवा तीन गळफांद्या असतात आणि ह्या गळफांदी छाटणीचा फायदा असा आहे की गळफांदी छाटल्यानंतर वरच्या फळफांद्यांना जास्तीत जास्त बोंडे लागतात आणि त्या बोंड्यांचं वजन कमीत कमी प्रत्येक बोंडामध्ये एक किंवा दोन ग्राम कापूस हा वाढला जातो आणि तेवढंच झाडाला हवेशीर सुसुपणा राहतो, सूर्यप्रकाशही मोठ्या प्रमाणात मिळतोय. म्हणून आवश्यक शेतकरी बंधूंनी आता ज्याच्या कपाशीला पंचावन्न ते सत्तर दिवस झालेले आहेत त्यांनी नक्कीच फळफांदी सॉरी गळफांदी काढण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद.